नमस्कार, मी जयश्री देसाई. ULTIMATE आरोग्य या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज गुरुवार, चुकवू नये असं काही असं घेऊन मी आपल्या भेटीला आलेली आहे. आजचा विषय म्हटलं तर आपल्या सगळ्यांच्या खूप जिव्हाळ्याचा आहे, कारण आपणही अनेकदा असंच करत असतो, जसं ह्या आजचा जो किस्सा मी तुम्हाला सांगणार आहे. मी एक मध्यंतरी विलक्षण एक आत्मकथा वाचली. आत्मकथा म्हणजे त्या माणसाने स्वतःचा अनुभव शेअर केला होता, तो वाचला. तो माणूस अतिशय फिटनेस कॉन्शियस, त्यामुळे रेग्युलर व्यायाम करणार, पहाटे उठणार, त्याच्यानंतर हे करणार, व्हेगन डाएटच घेणार, नॉनव्हेज अजिबात खाणार नाही आणि त्याच्या जोडीला सप्लिमेंट्स घेणार. त्या सप्लिमेंट्समध्ये विशेष करून तो B12चा मोठा डोस घेत होता, कारण B12 हे लाल रक्तपेशींच्या निर्मितीसाठी आणि आपल्या मज्जासंस्थेचं कामकाज नीट राहण्यासाठी आवश्यक आहे. त्यामुळे B12चा तो मोठा डोस घ्यायचा. आणि त्याला असं वाटत होतं की आपण फिटनेसच्या दृष्टीने खूप सगळं करतोय, त्यामुळे आपलं स्वास्थ्य अजिबात काही बिघडणार नाही, सगळं चांगलंच राहणार. पण दुर्दैवाने काही काळानंतर त्याला तब्येतीला त्रास सुरू झाले. अँझायटीचा त्रास सुरू झाला, हृदयात धडधड व्हायला लागली, हातापायाला मुंग्या यायला लागल्या, कधी कधी हातपाय बधीर व्हायला लागले. आणि हे सगळं जेव्हा चक्र सुरू झालं तेव्हा त्याला पहिलं असं वाटलं की आपल्याला स्ट्रेस खूप आहे आणि त्या स्ट्रेसमुळे हे सगळं होतं आहे. पण जेव्हा चेक केलं तेव्हा स्ट्रेस लेवल्स तर मर्यादित होत्या. मग हे का होतं आहे याची जेव्हा तपासणी करण्यात आली तेव्हा असं लक्षात आलं की त्यांनी B12चा इतका अतिरिक्त डोस घेतलेला होता की ते B12 त्याच्या शरीराच्या मेटाबॉलिझममध्ये त्यांनी बिघाड निर्माण करायला सुरुवात केली होती. अतिरिक्त कोणतीही गोष्ट वाईटच ना, मग ते आहार असू दे किंवा कोणतीही गोष्ट प्रमाणाबाहेर केली तर त्याचा त्रास होणारच आहे. तसंच त्याच्या बाबतीत B12मुळे होत असतं. दुर्दैवाने होतं असं की ही एकमेव केस नाही, आपल्यापैकी अनेक जण अशा सप्लिमेंट्स घेतात. B12 तर खुराक असल्यासारखं खाणारे पण भरपूर लोक माझ्यासुद्धा ओळखीत आहेत. त्यांच्यासाठी हा एपिसोड, जे कोणी असं करत असतील तर आपल्याला काय काय त्यातनं धोके संभवू शकतात हे लक्षात आणून द्यायचा हेतू आहे माझा. तर B12 चांगलं हे बरोबर आहे, पण B12चा जर अतिरिक्त संचय शरीरात झाला तर पेशींची अनैसर्गिक वाढ सुरू होऊ शकते, कारण लाल रक्तपेशी वाढतात ना त्यांनी, त्याच्यामुळे पेशींची एकदा अनैसर्गिक वाढ सुरू झाली तर कॅन्सरवर जाण्याची भीती असते. विशेषतः फुफ्फुसाचा कॅन्सर आणि कोलॉन कॅन्सर याचे धोके त्यातून संभवतात.
दुसरा धोका हा आहे की लाल रक्तपेशी जर प्रमाणाबाहेर वाढल्या तर रक्तदाब वगैरेचे त्रास सुरू होण्याची, अँझायटीचा त्रास सुरू होण्याची, धडधड हृदयात होण्याची अशी भीती असते. आणि बाकी हे जे वेदना होणं, हातापायाला बधिरता येणं, मुंग्या येणं असे त्रास तर संभवतातच. आणि त्यामुळे शक्यतो ही जी सगळी व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स आहेत ही आपल्याला आपल्या आहारातून कशी मिळतील याचा प्रयत्न कॉन्शियसली केला गेला पाहिजे. आहार जो आपण घेऊ ते जंक फूड आणि ह्याच्या नादी न लागता चौरस आहार जर आपण आपल्या घेतला तर आपल्याला आपल्या शरीराची गरज आपल्या अन्नातनं भागवता येऊ शकते. निसर्गोपचाराचं मूळ तत्व आहार हेच औषध असंच आहे आणि केवळ आहारात बदल करून माणसाचे रोग घालवता येऊ शकतात हे निसर्गोपचाराने दाखवून दिलेलं आहे. त्याच्यामुळे अशा कोणत्याही सप्लिमेंट्स स्वतःच्या मनाने घेऊ नका. घ्यायच्याच झाल्या तर त्या व्यवस्थित तपासण्या झाल्यानंतर वैद्यकीय सल्ल्यानुसार घ्या, नाहीतर ही असा त्रास किंवा असे धोके तुम्हालाही संभवू शकतात. B12 किंवा एकूणच बी कॉम्प्लेक्सच्या ह्याच्याबद्दल, बी व्हिटॅमिनच्या ह्याच्याबद्दल खजुराच्या 2 बिया जर रोज आहारात समाविष्ट केल्या, त्याला काही कष्ट पडत नाही. आता तर सीडलेस खजूर येतो. रोज किमान 2 बिया जरी खजुराच्या खाल्ल्या तर लोहापासून बी व्हिटॅमिनपर्यंत शरीराच्या अनेक गरजा भागू शकतात. त्यामुळे शक्यतो ही माहिती करून घेऊन असा आहार ठेवा, तुम्हाला सप्लिमेंट्स घ्यायची गरजच पडणार नाही. मला आशा आहे की तुम्ही याच्यापुढे हे बदल नक्की कराल आणि सप्लिमेंट्सचा खुराक टाळाल. आता पुन्हा भेटूया येत्या शनिवारी. तूर्त इथेच थांबते. धन्यवाद.